हे बघ, हे बांधे एक पेंडी होती का हे? लोक भाजी खाऊ खाऊन आतड्या हिरवीगार झाली ती लोकांची. कुठली भाजी खाते ती? दोन रुपयाला कुत्र खाईना त्याला. असली तरी भाजी आहे आपली. किती दिवसभर काढायचं, महिनाभर पाणी द्यायचं. तरी म्हणत होतो खत टाक म्हणून, याला खतच टाकलं नाही, त्यामुळे भाजी दीड महिना झालं पाणी पाजून पाजून आतडं गळ्यात आले ती. आता भाजी काढायची वेळ आली याची. काय करावं या भाजीला? भाजी काढून आता विकायला न्यायचं, ह्याच कसं काय आता दिवस जाते ह्याच्यातच सगळा काढण्यात. ऊन तर लय पडलंय गड्या, काय उन्हाचं नाही. बारा वाजले ते बघ, ऊन असलं पडलंय. काय परवडत नाही शेतकऱ्याला. दोन तीन रुपयांनी पेंडी भाजी चालली. भाजी करावी तर भाजीला भाव नाही, दूध घालावं तर डेअरीला दुधाला भाव नाही. काय शेतकऱ्याने नेमकं करावं काय हे कळतच नाही. यायला नेऊन केलेलं काम सगळं अंगलटच. एक काम बी एकातनं पण काय चार पैसे उत्पन्न निघावं म्हटल्यावर निघत नाही म्हटल्यावर शेती तरी करून काय फायद्याचं आहे? तिथे गेल्यावर व्यापारी भाजी घेणारे लगेच त्याला दोनला then, दहाला then, पाचला दे म्हणून त्याचा भाव पाडून टाकते ते. शेतकऱ्याचा माल टिकत नाही, त्याला विकावंच लागतंय. कसं काय येईल तसं घालायचं. साधं बियाचं पैसे निघायचं अवघड होऊन बसले हे. कशी भाजी करावी, कसं परत घालावं त्याला, अवघड आहे गड्या. काय अवघड अवघड खेळ होऊन बसले हे सगळं. अयो, अरे का तू कधी आला?
अरे आत्ताच आलो की मी.
बोलायचं तरी आहे का नाही?
काय बोलता सगळं बोल.
घाबरलो का कसल्याच्या कसल्या भूत आला म्हणून. मग काय करतोय परशा तू, कुठे आहे काय तुझं तपास लागा ना आम्हाला.
काय इथंच आहे, मुंबईला होतो एक अं, दोन तीन वर्ष.
हो हो, तुझी मुंबईची चर्चा ऐकली मी.
हा मग.
काय लय मोठ्या मोठ्या साहेबाच्या परीक्षा हे ते काय ते पेपर फेपर द्यायला लागला म्हणे, सांगायला लागले ती काय खरं आहे का ते?
हा खरं आहे की.
एवढ्या मोठ्या पेपर परीक्षा आहेत तुझ्या?
हा मग ते M P S C U P S C आहे की ते.
M P S C U P S C म्हणते ती.
हा मग
बर बर बर, मग तुला गंगूबाईचा गु काढता येतो का?
हा अरे नीट बोल की.
अरे नीटच आहे नीटच आहे, बस बस, काय होत नाही त्याला. काय त्याचं काय विशेष आहे?
गु काढायला होता होय मला.
ए नाही, गु नाही काढायला लावत. मग पुढे कुठं कुठं काय काय केलास काय हे घे.
का नाही लग्न करावं म्हणतो, मुलगी एक आहे का बघ की मग.
लग्न करतो आणि लग्न करून काय करणार आहे रे?
हो. हा, लग्न करावं लागतंय, लोक म्हणाले तर बोंबलं थिंडायला म्हणून.
लोक मग बोंबलतेत म्हणून काय करणार आहे लग्न करून?
मग काय करू दे.
का आम्ही काय सुख भोगायला लागलो म्हणून तू सुख भोगणार आहे? आम्ही झक मारली लग्न करून आणि तू बी तसंच करायला जा. उगा हाय तर बरं आहे, तिकडे जाऊन पड मुंबईला कुठंतरी.
नाही तुझं पण एक असं बघितलं तर बरोबरच आहे. काय कळी नाही मला तर.
काय कळणार तेच बरं आहे. ते MPSC UPSC सोडा, शेतात काहीतरी काम करून चार पैसे कमावा, लग्न होईल, पुढे काय होईल, लेकरं होईल, सगळं होईल. ते एमपीएससी युपीएससीच्या नादाला लागून ना पाक बाद होऊन गेला. हाडाचं कातडं झालेलं काय काय खातो का नाही काय?
नाही बाबा. नाही, तसं झालंय ते, विचार करून झालंय ते सगळं.
कसला विचार करतो आणि काय करतो? जग सगळं जगा लागले की हिमतीवर, आणि तुला काय त्याला त्याला काय दूध पाजणार आहे का एमपीएससी युपीएससी?
हा बरोबर. नाही, बरोबर आहे की, बरोबर आहे.
हा, उगं तसलं काय डोक्यात घेऊ नको, ते सोडून दे सगळं विषय.
हा.
असंच माझ्यासारखं भाजी वीक, कुठं काय वीक, काय तरी वीक, असं करून जग आणि लग्न करून घे. तू काम केला की आठवड्यात तुला पोरगी बघतोच बघ मी कुठेतरी.
नाही, लग्न करा. हा, असं का?
हा हा, नाही ते का कुठं हरवल्यासारखं झालेलं का इथं कर्म ना आम्हाला बी.
नाही नाही, बरोबर आहे की, बरोबर आहे.
काढ पटा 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 काढ भाजी.
हा, काढून देतो की.
हा, काढून दे ना, इकाला बी चल तिथे जाऊन इकू आपण.
हो, येऊ, जाऊ की, जाऊ दोघ जण जाऊ.
हा, जाऊ दोघं जाऊन इकू, लाखाच्या बारा इकून तिकडे बार मध्ये पडू पिऊन.
हा. हा, तू कधीपासून?
तसं काय करायचं नाही, सांगायला लागलो मी.
हा, म्हणलं तू कधीपासून चालू केला म्हणलं.
नाही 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 नाही, तसलं काय नाही.
हा.